कोणतेही ड्रेसेस घातले तर त्या ड्रेसेसमध्ये तुम्ही जाड दिसत आहेत का किंवा तुमची बेली खूप मोठी वाटत आहे का? जर हे प्रॉब्लेम तुमच्यासोबत होत असतील तर आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. अगदी सिम्पल आणि सोपा विचार करायला गेला, जर तुमची तब्येत जाड आहे आणि तुम्ही जर वेगळे वेगळे ड्रेसेस ट्राय करत आहात आणि तुम्हाला वाटत आहे की त्यात तुम्ही जाड दिसतायत, तर तुम्हाला तुमचे ड्रेस पॅटर्न चेंज करायचे आहेत. अगदी सिम्पल ए लाईन असलेले ड्रेस घालायचे, म्हणजे जर तुम्ही कुर्ती घालत असाल तर कुर्तीच घाला, बस फक्त ती ए लाईन असलेली कुर्ती घाला. ए लाईन कुर्तीमुळे तुमचा पोटाचा आणि बॅकचा घेर जास्त दिसत नाही, म्हणजे तुमचं बेली फॅट बिलकुलच दिसून येणार नाही आहे, त्यामध्ये तुम्ही स्लिम दिसतात. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की ज्यांचे तब्येत जास्त आहे त्यांनी हात जाड असतील तर शॉर्ट स्लीव्ज, म्हणजे अशा स्लीव्ज घालायच्या नाही, तर त्यांनी एवढ्या किंवा मोठ्या अशा एवढ्या स्लीव्ज घालायच्या, त्यामुळे त्यांचे दंड झाकले जातात आणि त्यांची तब्येत कमी दिसते. सर्वात व्यवस्थित गोष्ट जर बघायला गेली तर ज्यांची तब्येत जास्त आहे त्यांनी फ्रॉक पॅटर्न ड्रेस तर बिलकुलच नाही घालावे. मी बऱ्याच महिलांना बघते की त्यांची तब्येत जास्त आहे आणि ते फ्रॉक पॅटर्न्सचे लॉंग ड्रेस घालतात, यामुळे तुमची तब्येत जास्त दिसते आणि उंची कमी दिसते. तर यापेक्षा सर्वात जास्त बेस्ट आहे की तुम्ही अशी मोठी कॉलर, अगदी स्टँड कॉलर नाही म्हणत आहे मी, मोठी कॉलर ज्याला असा गोल गळा असतो आणि त्या गळ्याला कॉलर जॉईंट असते, असे ड्रेसेस घाला. यामुळे तुमचा गळ्याचा जो पोर्शन आहे तर तो गळ्याचा पोर्शन शो होऊन बाकीचा जो हात आणि तुमची उंची आहे तर ती बरोबर झाकली जाते, त्यामुळे सुद्धा तुमची तब्येत जी आहे ती कमी दिसते. जर तुम्ही जीन्स आणि टॉप वेअर करत असाल तर एक सिम्पल गोष्ट आहे, प्लीज मी इथे सगळ्यांना ही गोष्ट आवर्जून सांगते, जर तुम्ही जीन्स घालत असाल तर तुमची जीन्स ही फिट आणि टॉप जो आहे तर तो ओव्हर साईज असायला हवा, म्हणजे अगदी ढिल्ला असायला हवा, यामुळे सुद्धा तुमची तब्येत कमी दिसत असते. पेन्सिल जीन्सच वापरायला हवी, पेन्सिल जीन्समुळे तुमची तब्येत कमी दिसते, हाईट मेंटेन दिसते. जीन्सच्या खाली चुन्या पडलेल्या नसाव्या पायाच्या इथे, म्हणजे पेन्सिल जीन्स म्हणजे अँकल लेंथ जीन्स तुम्हाला घालायची आहे, यामुळे तुमची तब्येत कमी दिसते. जे टॉप तुम्ही घालतात ते टॉप अर्धवट असे इथे पोटाजवळ इलॅस्टिक नसलेले असावे, त्यामुळे तुमचा छातीचा भागही जास्त दिसतो आणि पोटाचाही भाग जास्त दिसतो. सरसकट सरळ असे टॉप घाला आणि ते टॉप बऱ्यापैकी लूज घाला, यामुळे तुमची तब्येत जास्तीत जास्त बारीक दिसणार आहे. सोप्या सोप्या गोष्टी जर आपण करायला गेलो तर तुमच्या ड्रेसवर खूप सारे फुलं नसावे, पानं नसावे, रंगीबेरंगी टॉप नसावे, जास्तीत जास्त पीच आणि लाईट कलरमधले प्लेन ड्रेसेस तुम्ही घालण्याचा प्रयत्न करा. टॉप हा एका कलरमध्ये असला तर आणखीन जास्त सुंदर आणि तुम्हाला बारीक दाखवत असतो. कोणताही रंग असला तरी टॉप हा एका रंगामध्येच घ्यायचा प्रयत्न करा. एका रंगामधला टॉप तुम्हाला अगदी स्लिम आणि प्रोफेशनल लुक देत असतो. अशाच आणखीन टिप्ससाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता आमचे फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजचं फ्री लाईव्ह सेशन आहे की तुमच्या चेहऱ्यानुसार आणि तब्येतीनुसार तुम्हाला कोणते कोणते हेअरस्टाईल आणि हेअरकट सूट होतील, तुमचा चेहरा बारीक दिसण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीचे हेअरकट आणि हेअरस्टाईल करायला हवे. हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या दुपारच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, आम्ही तुमच्यासाठी शेअर मार्केटचे क्लासेस घेऊन आलेलो आहोत. ज्याही महिलांना घर बसल्या पैसे कमवायचे आहेत अशा महिलांसाठी आम्ही शेअर मार्केटचे क्लासेस घेऊन आलेलो आहोत. फक्त आणि फक्त 999 रुपये फी आहे आणि तीही फी तुम्ही 2 इन्स्टॉलमेंटमध्ये भरू शकतात. आणखीन माहितीसाठी तुम्ही मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. 7755925370 या नंबरवर कॉल करून तुम्ही शेअर मार्केटबद्दल माझ्याकडनं आणखीन माहिती घेऊ शकता. Thank you.